मुंबईतील शहराजवळील मुंब्रा रेल्वे स्थानक परिसरात सोमवारी लोकल ट्रेनचा अपघात झाला. दोन लोकल गाड्यांच्या दरवाजात उभ्या असलेल्या प्रवाशांची एकमेकांना धडक बसल्याने चार जणांना आपले प्राण गमवावे लागले. या दुर्घटनेनंतर सरकार दरबारी हालचाली वाढल्या असून आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकल प्रवासाबाबत मुंबईकरांना मोठा दिलासा देणारी घोषणा केली आहे. एसी ट्रेन द्यायच्या आणि त्या भाडं न वाढवता एसी ट्रेन द्यायच्या आणि त्या भाडं न वाढवता द्यायचा असा मास्टर प्लॅन सरकारकडे आहे. मेट्रोचे जाळे नसल्यामुळे लोकलमध्ये गर्दी वाढली. रेल्वे गाड्यांना दरवाजे बसवण्याचं काम सुरू आहे. लोकांना हवा खेळती राहावी यासाठी सरकार उपाययोजना करेल. लोकल गाड्यांमध्ये व्हेंटिलेशनची व्यवस्था करावी लागेल हे सरकारला कळतं, तेवढं डिझाईन डोकं सरकारकडे आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
रेल्वे मंत्र्याची असंवेदनशीलता आहे वगैरे. मुळात काल रेल्वे मंत्री माझ्याशी जवळपास पाऊण तास चर्चा करत होते. त्यातल्या अडचणी काय आहेत याही त्यांनी समजून सांगितल्या, उपाययोजना काय आहेत याही त्यांनी सांगितल्या. आणि आपण जर बघितलं तर सबर्बन रेल्वेवरही सर्वात जास्त गुंतवणूक ही मोदी सरकारच्या काळात झाली आहे. पॅसेंजर अम्युनिटीजमध्येही, पॅसेंजर सेफ्टीमध्येही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तथापि कालची घटना ही गंभीरच आहे आणि आजही आपलं मेट्रोचं नेटवर्क पूर्ण न झाल्यामुळे अजूनही सबर्बन रेल्वेमध्ये ओव्हर क्राउडिंग आहे. त्यामुळे ॲडिशनल ट्रेन्स कशा आणता येतील हा एक महत्वाचा प्रश्न आहे. पॅसेंजर सेफ्टी करता आता जसं काल त्यांनी सांगितलं की आम्ही दरवाजे लावण्याचा विचार करतो. लगेच दरवाजे लावले तर लोक गुदमरतील. आता एवढं सरकारला समजतं डिझाईन करताना की जर दरवाजे लावले तर व्हेंटिलेशनची व्यवस्था करावी लागेल. बिना व्हेंटिलेशनचे तर दरवाजे काही सरकार लावणार नाही. म्हणजे तेवढं तर निश्चितपणे डिझाईन डोकं हे सरकारकडे आहे. एवढंच नाही तर आता त्यांचा प्रयत्न आहे की मोठ्या प्रमाणात आपल्याकडे एसी ट्रेन्स द्यायच्या आणि या दरवाजावाल्या एसी ट्रेन्स द्यायच्या आणि एसी ट्रेन देताना भाडं न वाढवता त्या एसी ट्रेन्स द्यायच्या, अशा प्रकारचंही त्या ठिकाणी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी तसा प्लॅन तयार केलेला आहे. त्यामुळे कालचं जी घटना आहे त्यातनं काही गोष्टी आपल्याला निश्चितपणे शिकाव्या लागतील आणि त्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करावं लागेल. त्याचं प्लॅनिंग केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून करेल.